नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे उन्हाळी वा-, पोह्यांच्या चकल्या. तर कसं पावसाळ्यामध्ये आपल्याला तळण वळण करून खायची खूप सवय असते आणि ऑफिसमध्ये सुद्धा काहीतरी, अ, चपाती भाजीसोबत काहीतरी कुरुम कुरुम खायचं असतं, म्हणून मी हे पोह्यांच्या चकल्या बनवते. तर हे जाडे पोहे घेतलेले आहेत. तर हे ना सगळ्यात आधी ना मी धुवून घेते स्वच्छ आणि मग ह्याला आपल्याला छानपैकी मळून घ्यायचं आहे.
आई, मी वेफर खातो.
साधं सिंपल अशा हा वेफर खातो दिशांक माझा. तर आता हे बघा, हे जे पहिलं घाण पाणी ते काढून घेते मी आणि दोन तीन वेळा धुवून ते छान जरा दोन मिनिटं पाण्यात मुरत ठेवते आणि मग गाळून त्याचं आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर आहे ना इकडे हे बघा, हे पोहे छानपैकी असे मऊ झाले. तर आपल्याला हे छान असे गाळून म्हणजे दाबून घ्यायचं, त्याचं सगळं पाणी काढून घ्यायचंय आणि हे आपल्याला एका परातीमध्ये टाकून घ्यायचे. असे एक एक करून हे सगळं त्यातलं पाणी काढून घेते मी. आणि या कशा मस्तपैकी फुलतात आणि खायला मस्त लागतात. अगदी काही मिनिटातच होतात, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आता हे बघा, भिजवले आपण लगेच ते, अ, अ, हे करून घेतले, गाळून घेतले आणि आता लगेच ते आपल्याला मळून घ्यायचे आणि लगेच त्या चकल्या पाडून घ्यायचे. तर इकडे आपण हे पोहे धुवून, अ, स्वच्छ असे पिळून घेतले. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे जिरे आणि, अ, चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आणि लाल तिखट. तुम्हाला जर लाल तिखटच्या ऐवजी चिली फ्लेक्स टाकले तरी पण चालतील, पण मी इकडे लाल तिखट टाकते, त्याने छान असं तिखट असे चव येईल त्याला आपल्या चकल्यांना, म्हणून मी ते, अ, लाल तिखट वापरते. अ, पापड खार सुद्धा टाकू शकता, आपल्या आवडीवरती आहे आपल्याला कसं काय टाकायचं आहे ते. आता हे बघा, हे सगळं टाकून झालं ते छानपैकी मस्तपैकी असं मळून घेते, म्हणजे कसं आपल्याला चकली पाडताना काही प्रॉब्लेम होणार नाही. थोडेसे स्पायसीच बनवते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आणि ह्याचा छान असा आपण गोळा बनवून घेणार आहे. आपल्याला हे छानपैकी असं मळून घ्यायचं आहे, एकदम असं पिठाचा असं आपण कसा लगदा बनवतो तशा पद्धतीने ते बनवायचं आहे. जेवढं आपल्याला स्मॅश करता येईल तेवढं आपल्याला हे खूप असं स्मॅश करून घ्यायचं आहे. मग कसं चकली पाडताना ते थोडा प्रॉब्लेम होईल यासाठी. आणि थोडंसं जर आपल्याला वाटलं की थोडंसं कोरडं वाटतंय, चिकट वाटत नाहीये, तर थोडंसं त्याच्यामध्ये आपण थोडंसं किंचित असं पाणी टाकून पण मळू शकतो, जेणेकरून कसं ते एकदम चिपचिपीत होतील आणि पाडायला अजिबात काही प्रॉब्लेम होणार नाही. आता थोडंसं आपण याला तेल टाकून घेऊया आणि पुन्हा थोडंसं आपण त्याला मळून घेणार आहे.
तर आपण आहे ना साच्याला तेल लावले आतमधून आणि आता आपल्याला हे पाडून घ्यायचे. अगदी ते छोट्या छोट्या होतात, मोठ्या मोठ्या नाही होत. तर आहे ना इकडे ह्या ज्या आपल्या पोह्याच्या चकल्या आहेत ना, हे छान उन्हामध्ये दोन दिवस सुकल्यात आणि हे बघा छान अशा कडकडीत झाल्यात. आता साईजला ह्या एवढ्या जाते, ह्या तिप्पट फुलतील. तर तुम्हाला मी दाखवते फ्राय केल्यानंतर आणि खूप खुसखुशीत अशा होतात. करायला सुद्धा खूप इझी आहे, अजिबात काही टेन्शन नाही, पटकन असे पाडले जातात. तर आता आपण या फ्राय करून बघूया आणि मी तुम्हाला दाखवते. तर इकडे आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे. मी अगोदरच तेल गरम करत ठेवलं होतं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चकली फ्राय करून घ्यायची आहे. तर इकडे आपल्या छानपैकी चकल्या तळून झालेल्या आहेत. मस्त अशा क्रिस्पी दिसतात आणि अजिबात अशा लाल पडत नाही. नाही मग कसं तुम्हाला असं वाटेल की फक्त पोहे म्हटल्यानंतर हे लाल वगैरे होतील, तर काही नाही, मस्त छान झाल्यात. आता त्या आपण एक तळून थोडेसे थंड होऊन मग तुम्हाला दाखवते चुरून मी की एकदम असे खुसखुशीत, कारण तळतानाच तिचा आवाज छान असं कुरकुरीत असं आलं झाऱ्यातनं टाकताना.
तरी बघा, ही जी आपण केलेली चकली ते आणि तळून झाल्यानंतर ती अगदी तिप्पट अशी फुललेली आहे, छान अशी क्रिस्पी झालेली आहे. बघा, आवाज सुद्धा तिचा एकदम एकदम इझिली अशी मी ती तोडून दाखवते आणि छान अशी क्रिस्पी झालेली आहे. तर तुम्ही ही आपली पोह्यांची चकली नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि छान अशी क्रिस्पी होईल. तर उन्हाळ्यासाठी आपला पहिला पदार्थ रेडी झालेला आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण पुन्हा घेऊन भेटू, तोपर्यंत बाय.